सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
सावरकुटकरांचा लाकडी ओडक्यावरील जीवघेणा प्रवास संपला. शहापूर तालुक्यातील सावरकुड गावातील विद्यार्थी आणि नागरिकांना पावसाळ्यात शिरोळ आश्रमशाळेत आणि शहापूरकडे येण्यासाठी लाकडी ओडक्यावरून जीवघेणा प्रवास करावा लागत होता. सदर बाबीची गंभीर दखल घेत माजी खासदार कपिल पाटील यांनी एकात्मिक आदिवासी प्रकल्प शहापूर यांच्याकडे सतत पाठपुरावा करून येथील ओढ्यावर 10 लाखांचा निधी मंजूर करून या ठिकाणी सुसज्ज असा लोखंडी पादचारी पूल बनवल्याने स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर येथील नागरिकांचा लाकडी ओडक्यावरील जीवघेणा प्रवास संपला आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका हा आदिवासी बहुल तालुका असून स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर देखील येथील आदिवासी गावपाडे मूलभूत सुख सुविधांपासून वंचित आहेत. तालुक्यातील अजनूप ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात असणाऱ्या सावरकुड येथील विद्यार्थी व नागरिक यांना ये जा करण्यासाठी पावसाळ्यात चक्क लाकडाच्या ओडक्यावरून जीवघेणा प्रवास करावा लागत होता. या लोखंडी पादचारी पुलाचा दापूर, माल, सावरकुड या गावांचा एकमेकांशी पावसाळ्यात तुटणारा संपर्क आता जोडला गेला आहे. तसेच माजी खासदार कपिल पाटील यांच्या प्रयत्नाने शहापूर तालुक्यातील आदिवासी बहुल भागात आदिवासी प्रकल्प अंतर्गत ठक्कर बाप्पा योजनेतून 65 गावांसाठी 6 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये समाज हॉल आणि आदिवासी गावपाड्यांना जोडणाऱ्या रस्त्यांचा समावेश आहे. माजी खासदार कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी आदिवासी गावपाड्यांवर पुढील 8 दिवस भेट सत्र सुरू करून या सर्व कामांचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे.
माजी खासदार साहेब यांनी सावरकुड नागरिकांनी आम्हाला दिलेला असा होता वंटा आणि आता लोखंडी ब्रिज तयार करून आमची आम्ही आभारी आहोत. येण्या जाण्या
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.